शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना विकसित करण्यासाठी तसेच त्यांना कार्यक्षम बनवण्यासाठी कौशल्य प्रशिक्षणाची अत्यंत गरज आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूर कार्यालयाने एक अनोखा उपक्रम राबवला असून अशा कौशल्य प्रशिक्षणातूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य आहे, असे मत जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी व्यक्त केले. बोर्डा येथील शासकीय माध्यमिक तथा उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळेत आयोजित उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचा समारोप करताना ते बोलत होते.
त्याला क्षमता डिस्प्ले व्हावे याच्यासाठी आज हे कार्यक्रम ठेवलेला आहे, प्रशिक्षण कार्यक्रम. तुम्ही सर्वांनी चांगला हा प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या प्रात्यक्षिक बघून आनंद झाला आणि हा सारखा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुमच्या जो पोटेन्शियल आहे ते पूर्णपणे बाहेर येईल याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्याकडे ते शक्ती आहे, त्याच्या क्षमता आहे, फक्त त्याच्यासाठी परिश्रम करून काम केलं तर ते नक्की होऊ शकतात.
प्रास्ताविकात प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार म्हणाले, 23 एप्रिल ते 22 मे या कालावधीत बोर्डा येथील आश्रमशाळेत आयोजित उन्हाळी प्रशिक्षण शिबिरात 142 विद्यार्थी सहभागी झालेत. 7 विषयांचे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. यात English speaking, Gondi Warli painting, taekwondo, archery, yoga, व्यक्तिमत्व विकास, संगीत आणि कला या विषयांचा समावेश होता. तसेच शारीरिक व्यायाम आणि खेळसुद्धा येथे घेण्यात आलेत, असे त्यांनी सांगितले.
इतर शहरातील विद्यार्थ्यांप्रमाणे आमच्या आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना उन्हाळी प्रशिक्षणाचा लाभ घेता येत नाही, कारण आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचे पालक एवढे श्रीमंत नाही की विद्यार्थ्यांना उन्हाळी प्रशिक्षणासाठी पाठवू शकेल. म्हणून आम्ही यावर्षीपासनं आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आमच्या आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी उन्हाळी प्रशिक्षण राबवून एक महिन्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देण्याचं आम्ही नियोजन केलं होतं. त्याच्या अंतर्गत आम्ही एक परीक्षा घेतली आणि परीक्षेतून विद्यार्थ्यांना सिलेक्ट करून जवळपास 150 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलं होतं. त्याच्यात 142 विद्यार्थी आमच्याकडे आले आणि 142 विद्यार्थीही एक महिना पूर्ण कंप्लीट होते. त्यामध्ये आम्ही पहिले archery, taekwondo, yoga, English speaking, personality development, music यासारखे विविध विषय, गोंडी पेंटिंग आहे, कारण आमच्या विद्यार्थ्यांना आताही गोंडी पेंटिंग काय आहे आणि त्यांचं महत्त्व काय आहे हे माहीत नाही. त्यामुळं आदिवासी संस्कृतीचं जतन करण्याच्या उद्देशाने गोंडी पेंटिंगचंही आम्ही विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. प्रशिक्षण राबवत असताना त्या प्रत्येक विषयामध्ये तज्ज्ञ असलेले प्रशिक्षक आम्ही तिथे आणले होते. सकाळी 5:30पासनं तर रात्री 11 वाजेपर्यंत शेड्यूल होता. त्या शेड्यूलमध्ये मैदानावरचे वेगवेगळे प्रशिक्षण आणि क्लासरूममधले प्रशिक्षण असे दोन भागामध्ये त्याला विभागलं होतं आणि अतिशय सुंदर असे प्रशिक्षण झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी अक्षरशः एन्जॉय केला.